तुमच्यासाठी ते बी तुमच्यासाठी करायचंय का? नाही करा मग. नाही, ते बी तुमच्यासाठी देऊ राहिलो मी. दलावरची मागू राहिले, रबावरची घ्यायची का मग? नाही नाही, कपडा नाही कुपडा नाही, घ्यायची का रबावरची? मी 500 कमी केले का? का दलाली.
नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 6 जानेवारी, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर तुम्हाला मित्रांनो चाळीसगाव बाजारात 30-35 हजारापासून तर लाखपर्यंतच्या म्हशी पाहायला भेटतील. इथं आपल्याला 2-2, 3-3 लिटर देणाऱ्या ज्या 30-40 हजाराच्या म्हशी भेटतात मित्रांनो, त्या पण म्हशी आपल्याला इथं पाहायला भेटतील. आणि चांगल्या क्वालिटीच्या पण आपल्याला जाफराबादी म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. आपला धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा या दोन्ही बाजारात आपल्याला जास्त करून मित्रांनो जाफराबादी म्हशी पाहायला भेटतात. मुरा वगैरेचं प्रमाण आपल्या भागात कमी आहे मित्रांनो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. ही दिली गेली का?
नाही, दुसरी दिली, ही राहिलेली.
ही राहिलेली का?
हो, चिकाची म्हैस आहे.
ही चिकाची आहे का?
हो हो.
काय किंमत लावली याची?
1 लाख रुपये.
हिची 1 लाख रुपये. किती काढा ना ही दूध?
12 लिटर काढ.
12 लिटर काढून का? तर मित्रांनो 12 लिटर दूध काढा ही चिकावर आहे आता सध्या. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
हो, कमी जास्त होऊन जाईल.
12 लिटर चिकाची आहे का?
चिकाचीच म्हैस आहे. हो हो, कालच जनलेली आहे.
बरं, काल जनलेली का?
हो हो. विलास पाटील.
विलास पाटील आहे तुमचा नंबर माझ्याकडं.
हो, 9730949162.
तर मित्रांनो आपल्याला इथं सर्व दुधाच्या आणि ज्या तोलावरच्या म्हशी असतात त्या पाहायला भेटतील. आणि लागण म्हशींचा बाजार तिकडं भरलेला असतो मित्रांनो, गेटच्या समोर. तर हा पूर्ण बाजार मित्रांनो दुधाच्या म्हशींचा बाजार आहे आणि इकडं हा बाजार भरलेला आहे लागण म्हशींचा बाजार तिकडे आहे मित्रांनो, जवळच आहे. तर तुम्हाला लागण म्हशी पण दाखवणार आहे मित्रांनो आणि दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे.
काय किंमत आहे बाबा म्हशीची? किती किंमत आहे? 1 लाख रुपये किंमत आहे मित्रांनो. अर्धा दिवसाची कच्ची असेल. किती दिवसाची कच्ची आहे बाबा?
10-12 दिवस.
10-12 दिवसाची कच्ची आहे का? कुठले आहे तुम्ही? पिंपळनेर. इथं मागितली का बाजारात कोणी? नाही का अजून? आता आले का? तर मित्रांनो, आपल्याला इकडं काही शेतकऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटतात आणि वरती व्यापाऱ्यांच्या म्हशी असतात मित्रांनो.
गाडी का बच्चे वडा गाडी.
काय किंमत आहे बाबा म्हशीची?
हा.
किती किंमत आहे म्हटलं?
21.
21 का?
21, 21.
21 आहे का?
हा.
किती वेताची आहे ती?
हा.
किती वेताची आहे?
ती पहिल्याच येताची, दुसऱ्या येताची, दुसऱ्या.
दुसऱ्यामध्ये आहे का?
दुसऱ्यामध्ये येताची.
किती दिवसाची कच्ची आहे ती आता?
मग 8 रोज घेईन.
8 रोज गेली का?
हा, अजून वगैरे बी आहे ना. हा, बोल बोल पाडे.
जरा मग गाणं करायचं आहे का तुमच्यासाठी? ते बी तुमच्यासाठी करायचं आहे का? नाही करा मग. नाही, ते बी तुमच्यासाठी देऊ राहिलो मी. दलावरची मागू राहिले, रबावरची घ्यायची का मग? नाही नाही, कपडा नाही, कुपडा नाही, घ्यायची का रबावरची? मी 500 कमी केले का? का दलाली दुलाली नाही नाही, नका घ्या तुम्ही माहिती, राहू द्या दादा. अरे 4 रुपयानेच तात्या बस.
काय ताण व्हायला दे ना.
नाही नाही,
किती सांगितले? आडाआडी नको करू.
अरे मी आडाआडीचा काय विषय आहे? तुझ्यासाठी ठेपे दिले तात्या.
जाऊ दे, सगळे म्हणून लागले, तुम्हीच म्हणले ना.
मी तुम्हाला माहिती ना, मी एवढा पांचट मारी झंझट मारी करत नाही.
या म्हणलं. हा.
तुझ्यासाठी सांगून दिले मी फायनल.
दे दे.
तुझा पटेल तर घे तू.
अरे दे रे तू माहित.
तोटा आला त्या दिवशी मला सांग, रोजीच्याच म्हशी देतो मी. तू या रुपयाची घेऊन जाय बिंदास, देत नाही दुसऱ्याला.
दे रे दे.
साडे बट्टलची म्हैस देतो मी आडग्याला.
नको दे माहित.
तुझ्यासाठी देऊ राहिलो मी, ते घेऊन जाय तू म्हैस या रुपयाची. अरे तू घेऊन जाय ना यार राजू दादा. जा का भाऊ, तुमची इच्छा, जाऊ द्या.
याचा काढा भाऊ, ह्यो मोठा व्यापारी इथला. काय भाऊ, ह्यो प्रसिद्ध व्यापारी आहे चाळीसगावचा, सगळ्यात मोठा.
40 गावचा का?
जाऊ द्या हो, जाऊ द्या. नको रे विष्णू, जाऊ द्या, नको करू आई. मला चांगलं वाटत नाही ते. मला
आली बाबा, आली असं गाडी आता. आली असं, आली असं.
तर हिचा सौदा चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला या पूर्ण लागण म्हशी पाहायला भेटते इथं. गेटच्या समोरचाच बाजार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला इथं 3-4 महिन्यापासून 8-9 महिन्यापर्यंतच्या तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील. इथं सोनू गवडी, पप्पू गवडी, मयूर गवडी यांचं तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. ते आपल्याला मालेगाव बाजार आणि धुळे बाजारात पण पाहायला भेटतात. तर मित्रांनो, तुम्हाला चाळीसगाव बाजारात 35-40 हजारापासून ज्या 2-3 लिटरच्या म्हशी असतात आणि लाखपर्यंतच्या म्हशी तुम्हाला इथं पाहायला भेटतील चाळीसगावच्या बाजारामध्ये. तर प्रत्येक म्हशीचा किंमत विचारणं शक्य नसतं मित्रांनो, त्यामुळे आपण काही मोजक्या म्हशींची किमती वगैरे विचारतो आणि तुम्हाला काही सौदे वगैरे दाखवतो मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. या इकडं पूर्ण या व्यापाऱ्यांच्या म्हशी मित्रांनो, या वरती पण व्यापाऱ्याची आणि तिकडच्या साईडला आपल्याला काही शेतकरी आलेल्या पाहायला भेटतात इकडं. पूर्ण व्यापाऱ्यांच्या म्हशी मित्रांनो.